श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सोलापुरात दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळांवरील भोंग्यांबाबत एक चांगला निर्णय झाला आहे. पोलीस आयुक्तालयात झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ख्रिश्चन धर्माच्या धर्मगुरूंच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. सोलापुरात दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळांवरील भोंगे स्वतःहून उतरवण्यात आले आहेत. सोलापूर पोलीस आयुक्तालयात झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ख्रिश्चन या धर्माच्या धर्मगुरूंच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. प्रामुख्याने एकशे ब्याण्णव मशिदी आणि दर्गे, एकोणऐंशी मंदिरे, दहा चर्च आणि आठ बौद्ध विहार अशा एकूण दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळांवरील भोंगे खाली उतरवण्यात आले. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या शिष्टाईला यश प्राप्त झाले. त्यानंतर पोलीस आयुक्तांनी सर्व धर्मगुरूंशी चर्चा करत भोंगे उतरवण्याचे तसेच आवाज मर्यादा पाळण्याचे आवाहन केले होते. धार्मिक स्थळांवरील भोंगे काढावेत यासाठी आज शांतता कमिटीची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र बैठकीला येण्यापूर्वीच सर्वच धार्मिक स्थळांवरील भोंगे संबंधित धर्मगुरूंनी स्वतःहून उतरवून बैठकीला उपस्थित राहिले. त्यामुळे आजची बैठक ही अभिनंदनाची बैठक झाल्याची भावना पोलीस आयुक्तांनी बोलून दाखवली. पोलीस आयुक्तांच्या आवाहनानुसार आम्ही आमच्या नव्याण्णव टक्के धार्मिक स्थळांवरील भोंगे हटवले आहेत. मात्र आगामी काळात याची अंमलबजावणी सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय कार्यक्रमांमध्येही व्हावी ही पोलीस आयुक्तांकडून अपेक्षा आहे. नऊशे वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या मंदिरावरील भोंगा देखील आम्ही खाली उतरवला आहे. आम्ही सर्वच धर्माच्या धर्मगुरूंचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलाय, त्यामुळे कुठल्याही धार्मिक स्थळांवर भोंगा किंवा स्पीकर लावता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बाहेरील तसेच वरच्या बाजूस भोंगे लावता येणार नाहीत. धार्मिक स्थळावर भोंग्याऐवजी आता आवाजाची मर्यादा पाळून स्पीकर लावावे लागणार आहेत. सोलापुरात आता धार्मिक स्थळांवरील भोंगे काढून एक चांगलं उदाहरण समोर ठेवलं आहे. सोलापूरचे कर्तव्यदक्ष आयुक्त एम राजकुमार यांनी या आयुक्तालयात सोलापुरातील सर्व मंदिर, मशीद आणि जी जी धार्मिक स्थळे आहेत त्यांची बैठक घेतली. धार्मिक स्थळांवरचा भोंगा का काढायचा याची माहिती दिली, अशी माहिती मीटिंगला उपस्थित असलेल्या एका पदाधिकाऱ्यांनी दिली.